एकनाथ शिंदे गटाच्या वतीने लाडकी बहिणींच्या महिला गटाने स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराविरुद्ध चळवळ सुरू केली. या चळवळीमध्ये महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि कुणाल कामराविरुद्ध अटकेची मागणी केली. महिलांनी कुणाल कामराचा फोटो धरून त्यावर राग व्यक्त केला. काही महिलांनी चप्पल घेऊन कामरावर टीका केली. यामुळे चळवळ अधिक तीव्र झाली. सामाजिक कार्यकर्त्या सायन कोळीवाडा, प्रतीक्षा नगर आणि निकिता यादव यांनीही यावेळी आपली भूमिका मांडली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, कुणाल कामराने माफी मागावी आणि त्याला अटक केली जावी. कुणाल कामरा जिथेही सापडेल तिथे आम्ही त्याला सोडणार नाही. या चळवळीच्या दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या सन्मानार्थही घोषणाबाजी झाली, ज्यामुळे राजकीय समर्थन देखील दिसून आले. लाडक्या बहिणींचे विक्राळ रूप यावेळी ठळकपणे समोर आले.
शिवसेनेचे प्रमुख, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या म्हणजे यांना जो त्याने वाईट अपशब्द वापरलेला आहे कुणाल कामरा हा अतिशय नालायक व्यक्ती आहे. त्याने जो आमच्या भावाला वाईट शब्द वापरून त्याचा अपमान केलाय, त्याची त्याने निषेधपणे माफी मागावी. आज त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि आज आम्ही ह्या सर्व महिला मिळून आज अशी शपथ घेतो की प्रतिज्ञा करतो की तो कुठेही असला तरी आम्ही त्याला मारणार. तो घरी असो, घरी जाऊन त्याला मारू, नाहीतर मग आम्ही त्याला भर रस्त्यात जिथे कुठेही तो असेल आम्हाला भेटेल तिथे आम्ही त्याला मारणार. की त्याला हे कोणी दिलंय असे शब्द वापरून बोलण्यासाठी.
कुठले कॉमेडी आहे ते?
त्याच्या आधी तो सगळ्यांचे अपमान करत चाललाय, कॉमेडीच्या थ्रू अपमान होतोय, काय सांगितलंय?
कुठले कॉमेडी आहे ते? कुठले कॉमेडी आहे? असल्या कॉमेडीला बॅन करा,
कॉमेडीवर बॅन लावा.
आणि कॉमेडी करायला ह्याला कोणी सांगितलं आणि ह्याला कोणी मुभा दिली आहे कॉमेडी करण्यासाठी?
असल्या कॉमेडीवर बॅन करा.
हा स्वतःला काही शाणा समजतो का? ह्याच्या मागचे जे आहेत, हा मागून वाजवणारे वेगळे आणि हा नाचणारा वेगळा आहे का? मग आता का लपून बसलायस तू? बाहेर ये ना, समोरासमोर बोल, मागून का तू बोलतोयस? फक्त माकडासारखा उड्या मारू नकोस.
हिंमत असेल तर बाहेर ये.
अरे नालायका, तुझ्यात जर दम असेल ना तर सर्व या जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत ना त्यांच्या समोर ये, मग तुला समजेल की काय आहे लाडका भाऊ आणि लाडके बहिणीचं नातं.
लाडकी बहीण गप्प बसणार नाही.
मग तुला समजणार, त्याशिवाय तुला समजणार नाही.
संविधानाचं पुस्तक दाखवून तो सांगतो की मी माफी मागणार नाही, हा माझा हक्क आहे, मी जो बोलतोय कॉमेडीच्या माध्यमातून.
जर संविधानाने त्याला अटक केली नाही, त्याच्यावर जर कोणती ऍक्शन घेतली नाही, तो जो आम्हाला जिथे आम्हाला भेटेल तिथे आम्ही त्याला चप्पलने हाणणार, मारणार, त्याच्या घरात घुसून त्याला मारणार, पण त्याला मारणारच. त्याचा अधिकार नाहीये कोणाला कोणाची निंदा नालस्ती करणे. तो कोण मोठा शाणा लागला काय त्याला असं वाटतं सगळ्यांची निंदा करत राहणार तो?
तो सगळ्यांचीच निंदा करतो. ते बॅन व्हायला पाहिजे.
कुणाल कामरा, कुणाल कामरा!
शासनाकडून मागणी आहे की त्याच्या कॉमेडीवर बॅन लावा.
प्रशासनाकडून मागणी आहे की त्याला माफी मागायलाच लावणार. जर त्याने माफी मागितली नाही तर जो तो जिथे कुठे लपलाय आणि हे जे त्याचं नाटक चालू आहे हे आज ना उद्या उघडकीस येणार आणि तिथे येऊन त्याला आम्ही सर्व बहिणी त्याला चपलीने झोडणार.
कॉमेडी बॅन मैदानात उतरणार.
आणि त्याची कॉमेडी पहिली बंद करा. याला अधिकार कोणी दिला आहे कॉमेडी वगैरे करायचा? हा मोठा कोण शहाणा लागला काय?